अंबाजोगाई येथील काका चषका अंतर्गत ॲम्पाच्या क्रिकेट स्पर्धेत सनरायझर्स संघ विजेता ठरला. अंबाजोगाई येथील योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावर काका चषका अंतर्गत सुरू असलेल्या डॉक्टरांच्या क्रिकेट स्पर्धा शहरात नवोदित खेळाडूंसाठी चर्चेचा व खेळाडूवृत्तीची मिशाल ठरतायेत. आंबेजोगाई येथे स्व. सुनील काका लोमटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध उपक्रम राबवले जात असून त्यामध्ये डॉक्टरांच्या ॲम्पा संघटनेने काका चषक अंतर्गत सर्व पॅथीच्या डॉक्टरांच्या वेगवेगळ्या टीम निर्माण करून त्या एकत्रित करत टी वीस प्रमाणे टी दहाचे मॅचेस ठेवले आहेत. त्यामधील ब्लू रायडर्स विरुद्ध सनरायझर्स आंबेजोगाई यांच्यामध्ये झालेल्या मॅचची टॉस नाणेफेक त्या दिवशी गेस्ट म्हणून लाभलेल्या पत्रकार सुनील सिरसाट यांच्या हाताने करण्यात आली असता नाणेफेक ब्लू रायडर्स संघाने जिंकून प्रथम बॅटिंग घेऊन चांगली धावसंख्या उभारली. परंतु या अगदी चुरशीच्या लढतीत सनरायझर्स आंबेजोगाई संघातील गोलंदाज तथा अष्टपैलू खेळाडू व व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणाऱ्या डॉक्टर राजेश इंगोले यांची शेवटची ओव्हर अत्यंत निर्णायक ठरली. त्या ओव्हरमध्ये रायडर्स संघाला सहा बॉलमध्ये केवळ दहा रन पाहिजे होत्या, परंतु डॉक्टर इंगोले यांनी आपल्या जादुई गोलंदाजीच्या बळावर दहा रन तर सोडा, केवळ तीनच धावा देत एकाच ओव्हरमध्ये अत्यंत महत्त्वाच्या तीन विकेट घेऊन ओव्हर हॅट्रिक करत क्षणार्धात जिंकणाऱ्या ब्लू रायडर्सचे पारडे पलटावत तोंडातून जसा घास काढावा तशी मॅच वळवून विजय संपादित केल्याने अखेर सनरायझर्स आंबेजोगाई संघ विजेता ठरला. मॅन ऑफ the मॅचचे मानकरी डॉक्टर राजेश इंगोले हेच ठरले आणि त्यांचा संघ उपांत्य फेरीत पोहोचला. डॉक्टरांच्या या चुरशीच्या लढती पाहण्यासाठी सकाळी कॉलेजच्या मैदानावर व्यायामासाठी येणारे आणि केवळ मॅच पाहण्यासाठी येणाऱ्या प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे रोजच्याच मॅचमध्ये रंगत निर्माण होऊन प्रत्येक लढत एकतर्फी न होता चुरशीचीच होते आहे. नाणेफेकीच्या वेळी आणि संपूर्ण मॅच संपेपर्यंत ॲम्पाचे पदाधिकारी डॉक्टर सौ सुलभा पाटील, डॉक्टर ऋषिकेश घुले, डॉक्टर सुनील नांदलगावकर, डॉक्टर विवेक मुळे, डॉक्टर संदीप जैन, डॉक्टर सय्यद नसरुद्दीन, डॉक्टर भीमराव दौलतराव माळवे, गेस्ट पत्रकार सुनील सिरसाट यांच्यासह इतर बहुसंख्य डॉक्टर मंडळी उपस्थित होती.